नमस्कार, SHEGAON LIVEमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया गणपती विसर्जनाबाबत नांदुरा तालुक्यातील माहिती. गणपती विसर्जनासाठी नांदुरा Tahsildar, ठाणेदार व ओम साई फाउंडेशनकडून विसर्जन स्थळाची पाहणी. निमगाव गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर गणपती विसर्जनासाठी नांदुरा Tahsildar, Nandura police station व ओम साई फाउंडेशन जीवनरक्षक टीम नांदुरा यांच्याकडून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विसर्जन स्थळाची पाहणी व नियोजन करण्यात आले. यावेळी गणपती विसर्जनादरम्यान कोणतीही अप्रिय घटना घडू नये यासाठी नांदुरा Tahsildar, Nandura ठाणेदार, ओम साई फाउंडेशन नांदुरा यांची जीवनरक्षक टीम सज्ज झाली आहे. दरम्यान नांदुराचे Tahsildar अजित कुमार जंगम, नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार जयवंत सातव व ओम साई फाउंडेशन नांदुरा अध्यक्ष विलास निंबोळकर यांनी विसर्जन स्थळ असलेल्या नांदुरा जळगाव जामोद रोडवरील पूर्णा नदीची पाहणी केली करून सर्व गणेश मंडळांना शांतता व काळजीपूर्वक विसर्जन करण्याचे आवाहन केले. तसेच विसर्जनाच्या वेळी होणारी गर्दी पाहता कुठलीही घटना घडू नये करिता नांदुरा जळगाव जामोद रोडवरील सर्व वाहनधारकांनी येरळी जवळील पूर्णा नदीवरील जुना पूल हा गणेश विसर्जनासाठी तर नवीन पूल हा सर्व वाहनधारकांनी सुरू राहणार असल्याचे नांदुरा Tahsildar साहेब जंगम, नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार जयवंत सातव, ओम साई फाउंडेशन जीवनरक्षक टीम व पोलीस मित्र नांदुरा यांनी कळविले. यावेळी नांदुरा नायब Tahsildar S. S. Vate Patel, Nandura police स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल रवी राठोड, श्रीधर काळे यांच्यासह पोलीस मित्र उपस्थित होते.
सगळं बंद, ओके, टकाटक.
आपल्याला इथं
लोक विसर्जन करतात आणि
आपल्याला इथं.